येस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीचा निकाल लागेल लवकरच, परंतु मी कुठे नेमकं ऍडमिशन घेऊ, अ, कुठल्या फील्डला ऍडमिशन घेऊ, मी नेमकं काय करू, हा एक मोठा प्रश्न आपल्या सर्व विद्यार्थ्यांसमोर पडलेला आहे. तर त्या प्रश्नाचं उत्तर मी आज तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरची लिंक मी तुम्हाला शेअर करतो. त्या लिंकवर जाऊन तुम्ही फक्त दहा बारा प्रश्नांची जर उत्तरं दिली तर तुम्हाला खाली येईल की बाबा तुम्ही कुठल्या फील्डमध्ये ऍडमिशन घ्यायला जास्त कम्फर्टेबल आहात. तर ते तुम्हाला डिटेल्समध्ये दे-, देतील की बाबा तुम्ही आर्ट्सला घेतलं पाहिजे, सायन्सला घेतलं पाहिजे, कॉमर्सला घेतलं पाहिजे, I T I केलं पाहिजे, तुम्ही फ्युचरमध्ये काय करू शकता. तर त्या अनुषंगाने, अ, त्या वेबसाईटवरती तुम्हाला तो रिझल्ट पटकन बघायला मिळेल. तर एकंदरीत, अ, आता आपण ते बघूयाच पटकन आपल्या वेबसाईटवरती जाऊन. परंतु लक्षात घ्या, म्हणजे तिथं जरी त्या वेबसाईटवरती काही आलं तरी, अ, शेवटी निर्णय घेत असताना तुम्ही घ्या की बाबा त्या वेबसाईटवरती जो मला निर्णय येईल की बाबा तो तेच करायचं अशातला भाग नाहीये मित्रांनो. तुम्हाला जर दुसरं काहीतरी आवडत असेल तर ते, ते तुम्ही केलं पाहिजे, किंवा तुम्ही ऑलरेडी तुमचं ध्येय ठरवलं असेल तर नो प्रॉब्लेम. पण पटकन आपण आपल्या त्या वेबसाईटवरती जाऊन बघूयात नेमकं कशा प्रकारे आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो, कशा प्रकारे बघू शकतो की आपला इंटरेस्ट कुठे आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी त्या वेबसाईटवरती, अ, आपण बघूयात, जाऊ, जाऊयात आता. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा आणि क्लिक केल्यावर बघा अशा प्रकारे एक, अ, येईल की बाबा दहावी नंतर काय करू, कसं ठरवू. तर या ठिकाणी बघा इथं career guide, find your best stream. आता इथं बघा काही प्रश्न आहेत. तर पहिला प्रश्न आहे, which subject do you enjoy the most, तुम्हाला जास्त आवडणारा विषय कुठला. आता समजा एखाद्या विद्यार्थ्याला जर का इतिहास आवडत असेल, बाबा मला इतिहास जास्त आवडतो, तर त्यांनी इतिहासावर क्लिक करावं. What is your goal after twelfth किंवा टेन्थ, दहावी नंतर तुमचं गोल काय बाबा. एखाद्याला वाटतं की इंजिनिअरिंग करावं, एखाद्याला वाटतं बिझनेस करावा, एखाद्याला वाटतं गव्हर्नमेंट जॉब. चला एखाद्याला वाटतं मला वाटतं की बाबा गव्हर्नमेंट जॉब पाहिजे. त्याच्यानंतर which activity do you enjoy more, तुम्ही कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटी जास्त एन्जॉय करता, तुम्हाला काय आवडतं. सायन्स एक्सपेरिमेंट आवडतं का, सॉल्विंग कॅल्क्युलेशन करायला तुम्हाला आवडतं का, रायटिंग स्टोरी तुम्हाला कविता किंवा गोष्टी लिहायला आवडतं का. मग ते समजा मला गोष्टी लिहायला आवडतं. How comfortable are you मॅथमॅटिकमध्ये तुम्ही किती कम्फर्टेबल आहात. It's okay बाबा, चला मला थोडाफार मी कम्फर्टेबल आहे. Which of this sound more interesting, sorry कुठला कुठली गोष्ट तुम्हाला इंटरेस्टिंग वाटते याच्यातली. बिझनेस, अकाउंटिंग, पेंटिंग, रायटिंग, मला पेंटिंग रायटिंग का रिपेअरिंग बिल्डिंग मेकॅनिक, मला पेंटिंग आणि रायटिंग चांगली वाटते. How do you prefer working, तुम्हाला कुठं काम करायला आवडेल, ऑफिसमध्ये, लायब्ररीमध्ये, फील्डमध्ये का वर्कशॉपमध्ये. समजा बाबा फील्डमध्ये काम आवडेल, क्रिएटिव्ह एरियाजमध्ये. Your favourite school event, तुमचा स्कूल इव्हेंट फेवरेट कुठला. सायन्स फेअर म्हणजे सायन्स फेअर अस सायन्स फेअर असेल, सायन्स डे असेल किंवा बिझनेस फेअर असेल का ड्रामा शो असेल, बाबा ड्रामा शो मला जाम आवडायचा.
How good you are you at memorizing fact and dates? तुम्हाला काही गोष्टी आठवायला, म्हणजे काही तारखा किंवा लक्षात ठेवायला तुम्हाला किती प्रमाणात आठवतं? बाबा ॲव्हरेज प्रमाणात लक्षात राहतात काही गोष्टी. Which subject subject homework you complete first? तुम्ही पहिला कुठला होमवर्क कंप्लीट कराल? बाबा इतिहासाचा. What excited you more? तुम्हाला कुठली गोष्ट जास्त एक्सायटेड वाटते? न्यू सायंटिफिक डिस्कवरीज, नवीन विज्ञानाचे शोध घेण्यास, स्टॉक मार्केट किंवा फायनान्सच्या संदर्भात, बाबा शेअर मार्केट किंवा स्टॉक मार्केट असतं किंवा आर्थिक आर्थिक दृष्टिकोनातून, का क्रिएटिव्ह स्टोरीज, का न्यू मशीन्स इन्व्हेन्शन किंवा नवीन मशीन किंवा नवीन गोष्टी शोधण्यास. मला क्रिएटिव्ह स्टोरीज आवडतात. आणि मग तुम्ही इथं सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर इथं बघा तुम्हाला काय दिलं, रिकमेंडेड पाथ, म्हणजे तुम्ही आर्ट साईडला ॲडमिशन घेतलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आवडत असतील तर तुम्ही टीचर बनू शकताय, रायटर बनू शकताय, लॉयर बनू शकताय किंवा जर्नलिस्ट बनू शकताय. तर तर इथं तुम्हाला बिझनेसवरती एखादी क्लिक केलं इथं बाबा बिझनेस किंवा गव्हर्नमेंट जॉब, आणि आर्ट साईडला ॲडमिशन घेऊन तुम्ही गव्हर्नमेंट जॉबसुद्धा मिळवू शकता, जसं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम वगैरे देऊन सुद्धा तुम्ही हे करू शकताय. पण तुमच्यासाठी इथं आर्ट्स टीम आलेली आहे. तर एकंदरीत तुम्ही बघा, पण आता मला समजा सायन्सच घ्यायचे तर मग काय, आता हा रिझल्ट आलेला आहे, पण शेवटी तुम्हाला काय वाटतं ते महत्त्वाचं आहे. म्हणजे इथे जरी उत्तर आलं असलं याच याच उत्तराच्या बरोबर आपण गेलं पाहिजे असं नाही. एक टेंटेटिव्ह तुम्हाला इथं अंदाज येईल आपला, पण निर्णय शेवटी तुम्हाला घ्यायचा आहे. म्हणजे याच्यावरच अवलंबून राहायचं आहे अशातला भाग नाहीये. शेवटी निर्णय जो आहे तो पूर्णपणे आपल्यालाच घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा आणि पटकन व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती जा आणि बघा तुमची आवड कुठे आहे. धन्यवाद.